मोठमोठे गार केले गंमतमधी हे वाक्य किंवा गाणं तुम्ही अनेकदा ऐकलं अथवा पाहिलं असेल. यात एक व्यक्ती दंड थोपटताना दिसते, ती म्हणजे माजी आमदार राजन पाटील. होय, याच राजन पाटलांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्या खास शैलीत उमेश पाटलांना पराभवाचा धडा शिकवलाय. नेमकी कशी झाली मोहोळची निवडणूक, त्याबद्दल या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Mohol तालुका हा राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील अंतर्गत स्पर्धेसाठी ओळखला जातो, जिथे दर निवडणुकीत चुरस पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला होता. भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर प्रथमच झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. Mohol जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत विकासाच्या मुद्द्याऐवजी खालच्या पातळीवर टीका टिप्पणी झाल्याचं पाहायला मिळालं. तुम्हाला राजन पाटलांची मुलं इतकीच आवडत असतील तर तुमच्या मुलांच्या नावासमोर आमची नावं लावा, असं भडक विधान माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटलांनी उमेश पाटलांना उद्देशून केलं होतं. त्यामुळे Mohol जिल्हा परिषदेचा निकालाचा फटका भाजपला आणि विशेष करून राजन पाटलांना बसतो का याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या होत्या. पण राजन पाटलांनी त्यांच्या स्टाईलने खेळी करत उमेश पाटलांना पराभवाची धूळ चारलीच. Mohol तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद गटाची मोठी चर्चा सर्वाधिक झाली होती, कारण या गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांनी निवडणूक लढवली. मात्र भाजपचे उमेदवार सचिन जाधव यांनी 1330 मतांच्या फरकांनी उमेश पाटलांना पराभवाची धूळ चारली. जिल्हा परिषद निवडणुकीत मोहोळमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. राजन पाटील विरुद्ध उमेश पाटील यांनी एकमेकांवर जोरदार आरोप केले होते. उमेश पाटलांनी राजन पाटील यांच्यावर दहशतीचं राजकारण केल्याचा आरोप केला, तर राजन पाटलांनी उमेश पाटलांना छोटा माणूस संबोधत दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे कुरुल आणि नरखेड गटाची निवडणूक प्रतिष्ठेची झाली होती. ज्या पद्धतीनं कुरुल जिल्हा परिषदेच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा लागल्या, कारण या ठिकाणी खुद्द उमेश पाटील मैदानात होते, त्याचप्रमाणे Mohol तालुक्यातील नगरखेड जिल्हा परिषद गटाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण या गटातून राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचे बंधू संतोष पाटील हे निवडणुकीच्या मैदानात होते. पण ज्याप्रमाणे कुरुलमध्ये उमेश पाटलांचा पराभव झाला, त्याच पद्धतीनं नरखेड गटातून संतोष पाटील यांचा भाजपचे उमेदवार लखन शिंदे यांनी 4000 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत दोन्ही भावांचा पराभव झाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Mohol तालुक्यात राजन पाटील यांची खेळी यशस्वी होऊन त्यांनी उमेश पाटलांना धडा शिकवल्याची चर्चा सुरू झाली असून दोन्ही बंधूंच्या पराभवामुळे राजन पाटील आणि उमेश पाटील या दोन्ही पाटलांमध्ये आगामी काळात राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.